निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
गाडीचा ब्रेक दाबल्यामुळे झालेल्या आवाजाच्या कारणावरून तरुणावर चाकूने हल्ला झाल्याची घटना जोर्वे गावात घडली आहे. संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावातील ही घटना आहे. ही घटना 31 मे रोजी घडली आहे. संगमनेर तालुका पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, संकेत शिवाजी गिरी व प्रसाद राजेंद्र दिघे हे आपल्या मोटारसायकलवरून संगमनेरवरून जोर्वेकडे जात होते. जोर्वे गावातील गावठाण येथे ते आले असता त्यांच्या गाडीच्या मागे कुत्रं लागल्यानं त्यांनी गाडी जोरात चालवली. गावठाण बसस्थानकाजवळ गतिरोधक असल्यानं त्यांनी गाडीचा ब्रेक अचानक दाबला. यामुळं गाडीचा जोराचा आवाज झाला. यावेळी कट्ट्यावर बसलेले प्रमोद महिपत इंगळे, अशोक अनाजी वाकचौरे, बबन सुखदेव खैरे सर्व राहणार जोर्वे यांनी दोघांना शिवीगाळ केली. गतिरोधक असल्यानं अचानक ब्रेक दाबल्याने गाडीचा आवाज झाला आहे असे सांगून देखील या लोकांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यानंतर प्रमोद इंगळे, अशोक वाकचौरे, बबन खैरे, प्रकाश इंगळे, श्रीराम प्रकाश इंगळे हे संकेत यांच्या घरासमोर आले. संकेत हा घराच्या बाहेर आला असता या सर्वांनी त्याला शिवीगाळ व दमदाटी केली. या ठिकाणी प्रमोद इंगळे यांनी त्यांच्या हातातील चाकूने पाठीवर तसेच उजव्या दंडावर मारहाण देखील केली. अशोक वाकचौरे यांनी छातीत बुक्क्या मारल्या. बबन खैरे यांनी गळा दाबला. प्रकाश इंगळे यांनी त्याच्या हातातील लाकडी दांडक्याने संकेतच्या कमरेच्या डाव्या बाजूला मारलं. या प्रकरणी आता संकेत शिवाजी गिरी वय वर्षे 21 राहणार जोर्वे यांनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी प्रमोद इंगळे, अशोक वाकचौरे, बबन खैरे, प्रकाश महिपत इंगळे, श्रीराम प्रकाश इंगळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. भारतीय दंडविधान कलम 307, 324 नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.